नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रावणाने मरताना लक्ष्मणाला चार गोष्टी सांगितल्या आहेत जे आजही जिवंत आहेत. जर तुम्ही या चार गोष्टी समजून घेऊन जीवन जगत असेल तर तुमच्या आचरणात आणले तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्की फरक पडेल. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी आज आपण जाणून घेऊया. जगण्याचे ज्ञान सर्वां सर्वांसाठीच सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे.
बनवता.
हे तर माहीतच आहे की रावण एक महाज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यामध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामाचा श्रीरामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला माहीत आहे का जेवण
बिर्याणी मी बनवतो.
तुम्हाला माहीत आहे का जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेत पडला होता आणि अंतिम घटिका मोजत होता तेव्हा भगवान श्रीरामाने स्वतःहून त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडून आयुष्य आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. या ठिकाणी सर्व गोष्टी आश्चर्यकारक गोष्ट वाटणारी म्हणजे हे आहे की रावणाने त्यांच्या शत्रूला हे ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केले नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले जीवन शिक्षण या काळात काळातील लोकांसाठी खूप सुद्धा उपयोगी आहे. भगवान श्रीराम आणि रावणाचे युद्धात अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणासन्न अवस्थेत पडला होता तेव्हा भगवान श्रीराम आणि स्वतः लक्ष्मणाला म्हटले की जा, रावणाकडून जीवनाचे राजनीतीचे ज्ञान घे, आपण थोरले भाऊ. भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मण सुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? एक अत्याचारी, एक राक्षस जीवनाशी संबंधित मूल्याचे शिक्षण कसे काय कसे काय देऊ शकतो? हे ऐकून श्रीराम भगवान हसून म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबर एक महान ज्ञानी सुद्धा होता. तो एक महान पंडित देखील होता महान पंडित देखील आहे. तो एक महान शिवभक्त आहे. तो एक ब्राह्मण आहे. त्यामुळे त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या जवळ जा आणि त्यांच्याकडून जीवनाचे ज्ञान मिळवून घे. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जय माता लक्ष्मी व कृपा आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब कराल आणि लाईक करा. व्हिडिओला तुमचं एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावण जवळ जाऊन म्हणाले की लक्ष्मणाच्या लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित राजनैतिक ज्ञान मिळवण्यासाठी इथे आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादन काही प्रत्युत्तर दिले नाही. खूप वेळ झाला आहे तरी रावण काही काही बोलेना म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामाकडे परत गेले आणि म्हणाले की रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, ज्याला ज्ञान मिळवायचं आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाहीतर त्याच्या पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे परत जा आणि रावणाच्या डो पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीरामांनी त्या समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेले आणि म्हणाले की रावणाच्या पायाजवळ उभे राहत आपले दोन्ही हात जोडून त्यांना म्हणाले, हे लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य आणि रहस्य ज्ञान समजावून सांगा. लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू तर धन्य आहेस. तुला प्रभू रामासारखा भाऊ आहे, भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस. तो जो जो तू सदैव तुझ्यासोबत राहिला राहिला आहेस ल जो की तू सदैव तुझ्यासोबत राहिला आहेस. लक्ष्मण, लक्ष देऊन ऐक. मी आज तुला काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. कोणतेही शुभकार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे शु जे काही शुभकार्य करायचे आहे ते लवकरात लवकर करावे, कारण आयुष्य अनिश्चित असते, कधीही संपेल कोणाला माहीत नाही. शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर कधीच करू नये. अशुभ कामे जेवढी शक्य होतील तेवढी आपण टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, आम्ही आम्ही सुद्धा हे चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्र प्राथमिकता दिली. शुभकार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू रामाच्या चरणावर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्ये माझा विजय समजला नसता तर माझी ही दैन्य अवस्था आज झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा तू माझी बहीण शर्पुन शर्पुनखाने मला शर्पुनखाने मला भगवान श्रीरामाविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखले की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाच्या रूपामध्ये स्वतः नर नारायण आले आहेत. काहीही करायचे किंवा कोणतेही शुभकार्य करायचे असेल ते गाजावाजा न करता आणि लवकरात लवकर करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत की ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे नक्की निर्माण करू शकतात. ते प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. आपला अहंकार सर्वात मोठा दुश्मन आहे. म्हणून तर माझ्या अहंकारामुळे मी माझ्या त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी अवस्था अशी आहे. शत्रू किंवा रोग लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला स्वागत केले स्वागत केले की शत्रू किंवा रोग अगदी छोटासा जरी असला तरी त्याला कमी कधीही लेखू नका, कारण छोटीशी चूक मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला कधीही निर्बल समजू नका, कारण जेव्हा प्र परमपिता ब्रह्मदेवानी माझ्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन मला वरदान दिले, वरदान मागितण्या मागण्यासाठी सांगितले होते, तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टीवरती विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत. माझ्यासारखा क बलशाली युद्धाचे काहीच वा वाकडं करू शकत नाही. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यामुळे माझा अंतिम श्वास मी मोजत आहे. जर मी वानराला व मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजला नसतो तर माझी ही अशी आज दशी अशी दशा नसती झाली. स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. लक्ष्मणाला सांगितले की व्यक्तिगत रहस्य कोणासही सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमावू लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि आपली कमजोरी बाजू कोणालाही सांगू नका. कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत धरले होते आणि म्हटले की जोपर्यंत अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत कोणाशीही कोणीही वध करू शकत नाही. परंतु मी काय केले, मी माझे रहस्य माझ्या बिभीषण या भावाला सांगितले आणि ही चूक आज मला माझ्या मृत्यूचे कारण बनले आहे. त्यामुळे कुणालाही आपल्या आयुष्यामध्ये संबंधित गुप्त गोष्टी कधीही सांगू नका. आपले धन, आपली स्त्री सर्व काही गुप्तच ठेवा. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राण्याचा त्राग त्रया म्हणजे आपल्या जीवाचा प्राणांचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यात सुद्धा वा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशातून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. घ सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावेत असे नाही. आपल्यासाठीच फक्त यामधून मिळणारा उपदेश खूप महत्त्वाचा आहे. हे उपदेश समजून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये त्यांचा निश्चित फायदा होईल. आनंदाचे क्षण नेहमी शांत सा शांततेमध्ये साजरे करा, कारण आपण लोकांना आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्याच वेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते. अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर आपल्याला लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तर आपल्याला वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. कोणाशीही प्रेम न सांगता कोणाशी प्रेम न त्याला न सांगता करावे. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन नक्की जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी आहे की बनलेली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी ती काहीही क करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडे काम काढून घेणे. म्हणूनच त्या तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा.
झालेले नुकसान कोणाला सांगू नका. या जगामध्ये खूप कमी लोक असे आहेत की त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःखी होतात. मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना खूप आनंद होतो. उलट ते लोक आपल्यावर जखमेवरती मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यासाठी चांगले विचार करणे जमत नाही. लोकांना नेहमी जाणून घ्यायचे असते की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक शक्ती संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा. ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस त्यांना स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून आपले जीवनात आनंद जगत आहे. इतकाच विचार लोक करतात. चार चौघामध्ये अपमान करत असेल तर कोणी तर त्यांचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा या किंवा अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या पे करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती जास्त आपोआपच तोंड बंद होईल. जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमानाच्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकट येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचारतात आणि जे त्यांच्या हिताचे असतात. कारण नेहमी बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांच्या डोळ्यामध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती खूप कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणू देत नाही आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तीबरोबर वाद घालतात रस मानत नाही. व्यक्तीबरोबर वाद घालण्यास रस मानत नाही, शांत राहणे पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळ आली की तर त्यांनी प्लॅन बी देखील करतात. त्यांचा प्लॅनसुद्धा तयार असतो. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली असेल तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणाला सांगू नका. त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळेल. कारण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्यांचे लाभ देखील कमीच मिळतात. म्हणून गुरूंनी दिलेला मंत्र कधी कोणाला सांगू नये. जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीयता ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा गैरफायदासुद्धा घ्यायला सुरुवात करतात. विनाकारण तुम्हाला तुम कोणी तुमचं वय विचारलं असेल तर कधी खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तर त्याचा पूर्ण लाभ तुम्हाला आपल्याला मिळत असतो. असं म्हणतात की केलेलं गुप्त दान देव देवी देवतांना देखील प्रसन्न करते. कारण आपले दान केलेले दान जर आपल्या इतरांना सांगितले तर त्याचा कधीही फळ मिळत नाही.
त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्यांची योग योग्य पुण्यप्राप्ती होत नाही. पूर्वीपासूनच लोक म्हणत आले की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त ठेवावे. हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुमचं एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवीन नवीन जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिले तर मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.